रोजच्या जेवणासोबत आपल्याला तोंडी लावायला काहीतरी चटपटीत चमचमीत लागतात. अशा वेळेस आहे ना आपण वेगवेगळ्या प्रकारच्या चटण्या, लोणची, पापड यासारखे पदार्थ जेवणात समावेश करतो. पण तेच तेच जर लोणचे पापड खाऊन जर कंटाळा आला असेल ना तर तुम्ही हे अशा प्रकारचे कुरकुरीत आणि चटपटीत असे बटाट्याचे काप करून बघा. खूप सुंदर लागतात हे बटाट्याचे काप आणि अगदी कमी वेळात झटपट असे हे बटाट्याचे काप तोंडी लावण्यासाठी तयार होतात. त्यामुळे ना आपणही रेसिपीला सुरुवात करूया. अजिबात वेळ न घालवताय ना झटपट असे हे बटाट्याचे काप बनवून घेऊया. नमस्कार, Krishna's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे आणि आज आपण इथे बनवणार आहोत कुरकुरीत असे बटाट्याचे काप. तर बटाट्याचे काप बनवण्यासाठी ना इथे साहित्य काय घेतलेलं आहे ते पाहूया. तर साहित्यामध्ये ना इथे मी दोन बटाटे घेतले होते. स्क्रॅपरच्या साहाय्याने त्याचे मी साल काढून घेतलेले आहेत आणि त्याचे ना असे गोल काप करून घेतलेले आहेत. तर काप आहेत ना खूप जास्त पातळ नाही आणि जाडही नाही बनवायचे, अगदी मीडियम साईजचे असे आपल्याला हे गोल काप कट करून घ्यायचे आहेत आणि हे पाण्यात मी ऍड केले आहेत की जेणेकरून ते काळे पडू नये. त्याचबरोबर आहे ना इथे मी घेतलेला आहे अर्धी वाटी बारीक रवा. मी तुम्हाला दाखवते, हे बघा इथे मी अर्धी वाटी बारीक रवा घेतलेला आहे आणि मसाल्यांमध्ये इथं काय घेतलेलं आहे ते पाहूया. तर हे सगळं आपल्याला कोटिंगसाठी लागणार आहे. तर त्यासाठी आहे ना इथं मसाल्यामध्ये बघा इथे मी घेतलेली आहे हळद, त्याचबरोबर घेतलेले आहे लाल मिरची पावडर, काश्मीरी लाल मिर्च पावडर आहे, जिरे पावडर घेतलेली आहे, सोबतच घेतलेले आहे धने पावडर, Garam Masala आणि इथं त्याचबरोबर मी घेतलेला आहे दोन चमचे डाळीचं पीठ. जर तुम्हाला डाळीचं पीठ नको असेल तर तुम्ही याऐवजी तांदळाचं पीठ घेतलं तरी काही हरकत नाही. चवीपुरतं मीठ आणि कोथिंबीर. साहित्याचे प्रमाण खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. तर आता बटाट्याचे काप बनवण्यासाठी ना त्याच्या वरचं जे आवरण आहे ना ते कोटिंग आपल्याला सुरुवातीला बनवायचं आहे. तर त्यासाठी ना इथे एका थाळा थाळा घेतलेला आहे मी आणि त्यामध्ये ना हा बारीक रवा ऍड केलेला आहे. त्यामध्ये इथं मी डाळीचं पीठ घेतलेलं आहे आणि हे आता आपल्याला ना चांगलं सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. सोबतच इथं जे आपण मसाले घेतले होते ना ते सगळे मसाले ऍड करायचे. तर इथे मी Garam Masala पावडर वापरलेला आहे. तुम्हाला Garam Masala नसेल आवडत तर तुम्ही स्किप करू शकता. त्याचबरोबर आहे ना हळद, धने जिरे पावडर, लाल मिरची पावडर आणि चवीपुरतं मीठ आणि थोडीशी कोथिंबीर यात आपल्याला ऍड करायची आहे. आणि आता आहे ना हे सगळे मसाले आणि रवा आहे ना छान मिक्स करून घ्यायचा आहे. तर इथं जर तुम्हाला अजून चटपटीत टेस्ट हवी असेल ना तर तुम्ही इथं आमचूर पावडर यूज करू शकता, नाहीतर मग चाट मसाला. आता आहे ना हे रव्याचं कोटिंग आपल्याला ह्या बटाट्याच्या कापांना लावून घ्यायचं आहे. तर मी काय केलं की पाण्यामध्ये जे काप आहेत ना त्याचे पा-, पाणी हलकंसं निथळून घेतलं आहे आणि रव्यामध्ये ना हे असं कोट करून घेणार आहे. तर हाताने छान दाबून आहे ना याला हा रवा बसवून घ्यायचा आहे. बघा तुम्ही बघू शकता मस्त असं हे कोटिंग झालेलं आहे. आणि याच पद्धतीने ना आपण बाकीचे जे बटाट्याचे काप आहे ना त्याला पण कोटिंग करून घ्यायचं आहे.
जर तुम्हाला असं नसेल जमेल तर ब बटाट्यातील सगळं पाणी निथळून घ्या आणि मग असं कोटिंग करा. पण मी शक्यतो असंच करते, कारण याने काय होतं की रवा आहे ना छान त्या बटाट्याला लागतो आणि बऱ्यापैकी ते आवरण आहे ना छान तयार होतं. येस, तर बघा इथं हे कोटिंग रेडी झालेलं आहे. आता आपण ते ना शॅलो फ्राय करून घेऊया. तर शॅलो फ्राय करण्यासाठी ना इथं मी गॅसवरती पॅन आधीच गरम करायला ठेवला होता. मीडियम फ्लेमवर पॅन चांगला गरम झाल्यानंतर फ्लेम अगदी लो करायची आहे आणि त्यानंतर ना लो फ्लेमवरती आपल्याला हे बटाट्याचे काप आहेत ना छान शॅलो फ्राय करायचे आहेत. तर इथं बटाट्याचे काप डीप फ्राय नाही करायचे, शॅलो फ्राय करायचे आहेत, कारण कमी तेलामध्ये मस्त असे कुरकुरीत बटाट्याचे काप आपल्याला बनवायचे आहेत. खूप सुंदर लागतात हे बटाट्याचे काप. जे लोक नॉनव्हेज खात नाहीत ना, म्हणजे ज्यां जे लोक नॉनव्हेज किंवा फिश खात नाहीत त्यांच्यासाठी बटाट्याचे काप हा उत्तम पर्याय आहे. तुम्ही करून बघा, खूप आवडतील सगळ्यांनाच हे बटाट्याचे काप. आता आहे ना खालची बाजू अगदी मंद गॅसवरती आपण शॅलो फ्राय केल्यानंतर आहे ना ही वरची बाजूही छान फ्राय करून घ्यायची. त्यामुळे एक एक मी इथं काप असे उलटून घेणार आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता की काप जेव्हा आपण तेलात फ्राय करतो तेव्हा हलकासा त्याचा रवा निघतो. खूप सारा रवा निघत नाही, अगदी थोडासा असं वरचं कोटिंग निघतं, पण बऱ्यापैकी त्या कापला कोटिंग राहतं आणि खूप छान बनतात हे बटाट्याचे काप. आता दुसरी बाजूही आपण आहे ना छान शॅलो फ्राय करून घेऊया. तर हे बघा इथे आहे ना छान बटाट्याचे काप रेडी झालेले आहेत, छान कुरकुरीत झालेले आहेत. त्यामुळे ना मी हे सगळे असे बाजूला काढून घेणार आहे. आणि याच पद्धतीने ना आपण जे बाकीचे बटाट्याचे काप आहेत ना ते सगळे शॅलो फ्राय करून घेणार आहोत. तर अगदी कमी तेल लागतं, खूप जास्त तेल नाही. हे बघा तुम्ही बघू शकता इथं अगदी कमी तेलात आहे ना मी बाकीचे बटाट्याचे काप सुद्धा आहे ना छान फ्राय करून घेतलेले आहेत आणि मस्त असे हे बटाट्याचे काप रेडी झालेले आहेत. तुम्ही बघू शकता. भात भात वरणाबरोबर किंवा चपातीबरोबर तोंडी लावण्यासाठी तुम्ही असे हे बटाट्याचे काप बनवू शकता. अगदी झटपट बनतात, कमी वेळात आणि कमी साहित्यामध्ये. त्यामुळे तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवा. त्याचबरोबर आहे ना माझ्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी आपण पुन्हा एकदा भेटूयात. तोपर्यंत खात राहा, आनंदी राहा आणि सेफ राहा. धन्यवाद.